मी तर मागणी केलेली की त्यांचा DNA taste करा, तो कसला आहे म्हणून. मी खरं सांगतो, मी कालही बोललो, आजही बोललो, पण तुमच्या समोरही सांगतोय की जितेंद्र आव्हाडांचा DNA taste करा, तो आहे का नेमका? वारंवार सांगतोय की खरं म्हणजे इतकं का असं करतात काही लोक, म्हणजे फक्त लांगण चालन करायचं, मतांसाठी अशी भाषा करायची, मायनॉरिटीच्या लोकांचं इतकं कुऱ्हाडात बसायचे का करतात असं काही समजत नाही. म्हणजे प्रभू रामचंद्र अख्ख्या देशाचं एक आदर्श आहेत. अख्खा देश आता राममय झालेला आहे. 22 जानेवारीला एवढा भव्यदिव्य कार्यक्रम आहे, पण आपण रामाच्या विरोधामध्ये बोललो की मग आपल्याला प्रसिद्धी मिळेल, आपण टीव्हीवर दिसू, या असूयेपोटी त्यांनी हा विषय हाती घेतला आहे, स्टेटमेंट त्या ठिकाणी केलेला आहे. खरं म्हणजे लोकं म्हणतात त्यांना वेड्याच्या असलं, वेडा वगैरे काय नाही, वेडा पडून पेढा खायचं काम त्याचं चाललेलं आहे. मी तर मागणी केलेली की त्यांचा DNA taste करा, तो कसला आहे म्हणून. मी खरं सांगतो, मी कालही बोललो, आजही बोललो, पण तुमच्या समोरही सांगतोय की जितेंद्र आव्हाडांचा DNA taste करा, तो आहे का नेमका? अन्यथा असं देशामध्ये एकही माणूस असं म्हणू शकत नाही की राम शाकाहारी होता, राम त्या ठिकाणी जनावरं मारायचा, श्वापदं मारायचा आणि खायचा. म्हणजे लाज वाटायला पाहिजे त्यांना असं बोलताना. पण आजकाल मतांसाठी, राजकारणासाठी किती खालच्या स्तरावर काही लोकं जात आहेत हे आपण त्या ठिकाणी बघतोय. आणि म्हणून मी कालही म्हटलं होतं की उद्धव ठाकरेंनी पण या संदर्भामध्ये खुलासा करा ना, तुम्ही त्यांच्यासोबत आहात. माननीय शरद पवार साहेबांनी पण सांगावं की तुम्ही सहमती आहेत त्या विषयाशी. तुम्ही यांनी जे स्टेटमेंट केलेलं आहे जितेंद्र आव्हाडांनी, तुम्ही तुमचं मत काय या विषयावर, तुम्ही स्पष्ट करा ना एकदा, काय असेल नसेल तर लोकांसमोर येऊ द्या. म्हणजे आता तुम्ही म्हणतात, ते म्हणतात की हे माझे बाप आहे, हा म्हणतो हे म्हणतात माझा लेकरू आहे, तर बाप लेकरूंनी दोघांनी त्या ठिकाणी सांगावं की तुमचं या संदर्भामध्ये मत काय, स्पष्ट करा, लोकांसमोर येऊ द्या.
भाऊ, पंतप्रधान नाशिकमध्ये येत असताना मागील काळामध्ये कांद्याच्या संदर्भामध्ये ज्या वेळेला निर्यात शुल्क लावण्यात आलं होतं त्यावेळेला तुम्ही मध्यस्थी केली होती आणि त्याला यश देखील आलं होतं.
हो, पण ते माफी मागायला तयार नाही आहेत.
मात्र आता पुन्हा एकदा निर्यात बंदीचा मुद्दा आहे, नेमका काही तोडगा काढला जातोय का आपल्या स्तरावर काही चर्चा?
निश्चित त्या संदर्भामध्ये आमच्या भारतीताईसुद्धा दिल्लीला तोडगा काढतायत, आमचे खासदार काढतायत, आम्हीसुद्धा त्या संदर्भामध्ये बोललेलो. परवासुद्धा मी हा विषय वरतीसुद्धा बोलतो, बैठकीतसुद्धा CM deputy CM होते त्यावेळेलासुद्धा बोललो होतो. मला वाटतं निश्चितच या संदर्भामध्ये लवकरच तोडगा निघेल.